दोन महिन्यामध्ये आपल्या सर्वांसमोर एक महत्वाचा टप्पा येणार, एक महत्वाची कसर येणार आहे, ती म्हणजे लोकसभेची निवडणूक. आणि त्या लोकसभेची निवडणूक जेव्हा येते तेव्हा सगळे चित्र विचित्र प्राणी सगळीकडे फिरायला लागतात आणि आपल्या गावात पण येतात आणि आपल्या गावात येऊन दोन गोष्टी करतात आणि दोन प्रकारची लोक येतात. त्यातली पहिली प्रकारची लोक जी असतात त्यांना आग लावायला पाठवलेलं जातं किंवा दंगल पेटवायला पाठवलं जातं इकडच्या सत्ताधाऱ्यांकडे. जेव्हा निवडणूक येते तेव्हा तुम्ही सांगा बरोबर की नाही, जेव्हा निवडणूक येते, दादा ते बंद करा जरा दोन मिनिटं. जेव्हा निवडणूक येते तेव्हा आपण सर्वांनी बघितलं असेल की आपण ज्यांच्या बरोबर लहानाचे मोठे झालो, जे आपल्या ताटात जेवतात, जे आपल्या घरी येऊन जातात, ज्यांच्या बरोबर आपली पोरं बाळं खेळतात, ज्यांच्या बरोबर आपली पोरं बाळं शाळेत जातात, ज्यांच्या बरोबर आपण शाळेत गेलेलो, किंवा महत्वाचं जे आपल्या एका हाकेवरती मदतीसाठी धावून येतात, अशी लोक तुमच्यापासून जातीवरनं समाजावरनं दूर फेकली जातात. बरोबर की नाही? बरोबर की नाही? हो. दुसऱ्या बाजूला हीच लोक येऊन आपल्या गावामध्ये आपल्या बंधूंबरोबर, गाव बंधूंबरोबर, गावकऱ्यांबरोबर दोन समाजामध्ये, दोन जातींमध्ये तिढा निर्माण करतात आणि त्या तिढा निर्माण करून त्याच्यावरनं दंगल पेटवण्याचा प्रयत्न करतात आणि त्या दंगलीवरनं राजकारण करून मतं मिळवण्याचा प्रयत्न करतात. ही पहिल्या प्रकारची गोष्ट जी घडते. दुसऱ्या प्रकारची गोष्ट घडते की जर तुम्ही यांच्या अफवांना, अपप्रचाराला बळी नाही पडलात, जर तुम्ही तुमच्या गावामधली जे वातावरण आहे ते बिघडू नाही दिलं तर काय होतं, तर दुसऱ्या प्रकारची लोक इलेक्शनच्या एक रात्री आपल्या घरी येतात आणि ते काय करून येतात, ते घेऊन येतात पाकिट, पाकिटात असतात पैसे, बरोबर की नाही? पाकिटाबरोबर अजून काय काय गोष्टी येतात, काय येतं? बाटली, अजून काय येतं? मटण, बरोबर की नाही? तर माझी तुम्हा सर्वांना यावेळेस एवढीच विनंती राहणार आहे की अशाही कुठल्याही तुम्ही जाळ्यामध्ये अडकू नका. मला एक गोष्ट सांगा, इकडे उपस्थित सगळे जे आहेत की आपल्यापैकी किती लोकांनी याच्या आधी मतदान केलंय? हात वर करून दाखवा. बऱ्याचशा लोकांनी मतदान केलंय, बरोबर? आपण एका वेळेस किती मतं टाकू शकता?
एक. बरोबर? कोणी जर दोन मतं टाकली असतील तर सांगू नका, चुपचाप टाकून या फक्त. पण आपल्या प्रत्येकाला एकच मत टाकायचा अधिकार असतो, बरोबर? आता आपल्याला मुख्यमंत्री एकनाथ शिंदे माहिती आहेत का? ते किती मतं टाकू शकतात? एक. भारताचे पंत प्रधानमंत्री नरेंद्र मोदी किती मतं टाकू शकतात? एक. अंबानी नावाचा प्राणी माहिती आहे का तुम्हाला? तो किती टाकू शकतो मत? एक. आता तुम्ही समजून घ्या तुमच्याकडे किती महत्वाचा मोलाचा अधिकार आहे हा तुम्ही समजून घ्या की आपल्या आंबेरी गावामधला कोणताही माणूस घ्या, तो एक मत टाकू शकतो. महाराष्ट्राचा मुख्यमंत्री एक मत टाकू शकतो, भारताचा प्रधानमंत्री एक मत टाकू शकतो, भारतातला सर्वात श्रीमंत माणूस अंबानी एक मत टाकू शकतो. आणि ही आहे समानता जी आपल्याला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी त्यांच्या संविधानामध्ये दिली आहे. आणि हा आहे आपल्याला दिलेला अमूल्य मतदानाचा अधिकार की एक माणूस कितीही गरीब असो, किती श्रीमंत असो, प्रधानमंत्री असो किंवा शेतकरी असो, गरीब असो किंवा श्रीमंत असो, त्यांच्या मताची किंमत संविधानासमोर आणि न्याय व्यवस्थेसमोर समान राहणार आहे आणि एकच राहणार आहे. आणि म्हणून आणि म्हणून मी तुमच्या सर्वांसमोर उभं राहून एक विनंती करतो की यावेळेस ही जी आपल्याला अमूल्य मतदानाची ताकद आहे, अधिकार आहे, तो जातीपातीच्या राजकारणामध्ये नका अडकू देऊ, तो समाजाच्या राजकारणामध्ये नका अडकू देऊ, आणि त्याच्याहून महत्वाचा तो पाकिट, बाटली आणि मटन मध्ये नक्की नका अडकू देऊ. आणि म्हणून मी तुम्हाला सांगतो की येणाऱ्या लोकसभेमध्ये आपलं मत, आपलं अमूल्य मत हे फक्त आणि फक्त विकासाच्या मागे लावा, एवढं मी तुमच्या मागे इकडे उभं राहून मागतो. आणि इकडची लोक आपल्याला जातीपातीमध्ये अडकून ठेवतात, दोन धर्मांमध्ये अडकून ठेवतात, त्याच्या भांडणामध्ये अडकून ठेवतात. तसंच त्याच्या फसलो तर बाटलीमध्ये अडकून ठेवतात, मटणामध्ये अडकून ठेवतात, पाकिटात अडकून ठेवतात. पण आपल्या समोर समस्या अनेक आहेत, आपल्या समोर प्रश्न अनेक आहेत, ते प्रश्न सोडवायचे इकडचे सत्ताधारी काही बोलत नाही. आता मला सांगा, मागच्या वर्षी कपासाला भाव किती होता?
दहा हजार.
दहा हजार. या वर्षी किती झाला? सहा हजार. होते की नाही शेतकऱ्याची लूटमार? सोयाबीनचा भाव किती होता मागच्या वर्षी? सहा हजार. या वर्षी किती आला? साडेचार पण पूर्ण नाही मिळत, चार हजार तीनशे पर्यंत आलाय तो, चार हजार तीनशे पर्यंत आलाय. होते की नाही शेतकऱ्याची भूकमारी?
आपल्या समोर प्रश्न आहेत, पण इकडचे सत्ताधारी कधी त्याच्याबद्दल बोलायला तयार नसतात, त्याच्यावरती काम करायला तयार नसतात. दुसऱ्या बाजूला आपण बघून घेऊया, आपल्याला विजेचा मोठा प्रश्न आहे. वीज कधी येते कधी जाते कोणाला ठाव नसतं. घरी पाणी येत नाही, प्यायच्या पाण्याची समस्या आहे. शेतकऱ्यांना शेती करताना, काम करताना शेतीवरती विजेची मोठी समस्या येते, शेतीमध्ये टाकायला पाण्याची मोठी समस्या येते, त्याच्याबद्दल कोणी बोलायला तयार नाही. आपल्याला रस्त्याची एवढी मोठी समस्या आहे. तेल्हारा अडसूळ इतक्या वर्षांपासून त्या रस्त्याचं काम अडकून राहिलंय, त्या रस्त्याचं काम कोणी केलं नाही. वंचित बहुजन आघाडीने आंदोलन केलं तेव्हा तो रस्ता झाला. पण तरी मी तुम्हाला सांगतो, नाही काय नका वाजवू, ऐकून घ्या. आंदोलनाला घाबरून वरनं कार्पेट टाकायचं काम केलंय. दोन पावसाळ्यामध्ये रस्ता वाहून जातो, मी तुम्हाला आत्ता सांगतो. अर्धे पैसे तिकडच्या लोकांनी खाऊन टाकले. तसाच अकोट अकोला रस्ता सात वर्ष झालेत काम राहिले त्याचं, राहिले की नाही? त्या सात वर्षात दोनदा निवडणुकी झाल्या, आमदार परत आमदार झाला, खासदार परत खासदार झाला, रस्ता अर्धवटच राहिला. त्याच रस्त्यावरती गांधीग्रामचा पूल होता, माहितीये पूल? चार कोटीचा पूल होता, पहिल्या पावसात वाहून गेला. अरे लाजा वाटायला पाहिजे त्यांना. आपण घरी बांधकाम करतो की नाही? साधा पाच हजाराचं तरी बांधकाम केलं तरी ते तीन वर्ष तरी टिकतं की नाही? यांचा चार कोटीचा पूल पहिल्या पावसात वाहून जातो. ते काय होतं? कारण इकडच्या लोकांनी ते पैसे खिशात टाकलेले, तिकडच्या आमदारांनी खासदारांनी ते खिसे बरोबर स्वतःच्या खिशात टाकलेत आणि पन्नास पैशाचा पूल आपल्याला बांधून दिलाय, म्हणून तो पहिल्या पावसात वाहून जातो. आणि ही लोक जातीपातीमध्ये अडकवतात, इलेक्शन मध्ये दारू बाटली आणि पाकिटामध्ये अडकवतात, पण कामाचं कधीच कोणी बोलत नाही. मला एकदा तरी सांगा, आपल्या बांबेरीमध्ये इकडे खासदार उभे राहून विचारले कधी की तुमच्या काय समस्या आहेत, आम्ही तुमची कशी मदत करू शकतो? नाही. कधी आलेलं बघितलंय? ठीक आहे, आपण खासदारांना जरा माफ करू, त्यांची तब्येत नसते बरोबर आजकाल. त्यांचा कोण माणूस आलाय की मी खासदारातर्फे इकडे आलोय, मी खासदारांचं काम करतो, तुमच्या समस्या काय आहेत आम्हाला सांगा, आम्ही खासदार निधीतनं त्या समस्या सोडवून देऊ. आलाय कोणी? नाही. आमदार आलाय कधी? नाही. आणि ही लोक असंच असंच राजकारण करतात की जातीपातीचं धर्मांमध्ये विष पाडून, धर्मांमध्ये तेढ पाडून द्वेषाचं राजकारण सगळीकडे उभं करायचं बघतात. कामाचं कोणाला बोलायचं नाहीये, विकासाचं कोणाला बोलायचं नाहीये, शेतकऱ्याचे हाल होतात त्याच्याबद्दल कोणाला बोलायचं नाहीये, पाण्याबद्दल कोणाला बोलायचं नाहीये, विजेबद्दल कोणाला बोलायचं नाहीये, रस्त्यांबद्दल कोणाला बोलायचं नाहीये. त्यांना फक्त धर्माच्या आधारावरती, जातीच्या आधारावरती परत सत्तेत यायचंय आणि सत्तेत येऊन स्वतःचे खिसे भरायचे.
पण ह्याच्यातनं बाहेर पडायला आपल्या सर्वांसमोर एक उपाय आहे, एक पर्याय आहे, आणि तो पर्याय म्हणजे
जनरेटर जनरेटर
करत आहे जनरेटर चालू.
टॉर्च लावा सगळेजण.
वंचित बहुजन आघाडी
आवाज नाही जाणार.
नाही नाही.
हे बघा, आमदाराला आत्ताच टेन्शन आलं, हा विजेबद्दल बोलायला लागला, इकडची वीज घालवली. आणि म्हणून मी म्हणतो तुम्हाला की या आमदाराला कितीही वीज गायब करू देत, खासदारांनी कितीही लाईन कापू देत, वंचित बहुजन आघाडीचा जनरेटर नेहमी तुमच्या पाठीशी राहणार आहे.
वंचित बहुजन आघाडीचा.
आणि ह्याच परिस्थितीतनं आपल्याला बाहेर निघायचं असणार आहे. जर ह्याच परिस्थितीवरती आपल्याला काम करायला लागणार आहे तर आपल्या समोर एकच उपाय आहे, तो म्हणजे बाळासाहेब आंबेडकर आणि वंचित बहुजन आघाडी. आपल्या जिल्ह्यामध्ये असा एक माणूस आहे जो कोणत्याही माणसावरती कधीही अन्याय हो, त्यांच्यावर कोणताही संकट हो, हा माणूस नेहमी दरवेळेस धावून आपल्यासाठी उभा राहतो. तो शेतकरी असो, मजदूर असो, कामगार असो, कष्टकरी असो, गोरगरीब असो, मुसलमान असो, आदिवासी असो, बहुजन असो, दलित असो किंवा वंचित समाजातला कोणत्याही घटकातला माणूस असो, जेव्हा त्याच्यावर अन्याय होतो, जेव्हा त्याच्यावर अत्याचार होतो किंवा त्यांच्यावर कोणतीही कठीण परिस्थिती येते, तेव्हा एक माणूस त्यांच्यासाठी नेहमी उभे राहतात, ते म्हणजे ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर. आणि आता आपल्याला पुढे मागे न बघता, कोणताही विचार न करता जास्तीत जास्त मतांनी बाळासाहेब आंबेडकरांना अकोल्याचा खासदार आपल्या विकासासाठी, आपल्या प्रगतीसाठी आणि आपले जे हाल होत आहेत ते हाल बंद करून आपलं तरक्की करण्यासाठी जास्तीत जास्त मतांनी बाळासाहेबांना आपल्याला अकोल्याचा खासदार बनवायला लागणार आहे म्हणजे लागणार आहे.
कारण हा एक माणूस आहे जो इकडच्या दडपशाहीला घाबरत नाही, ईडी सीबीआय ला घाबरत नाही, आतापर्यंत पैसे खाल्ल्याचा कोणता आरोप नाही, काही कलंक नाही. एकदा हायकोर्टाने सूचना दिली तर ह्या माणसाने उलटा हायकोर्टला सांगितलं की तू आम्ही हायकोर्टवरती मोर्चा काढू. असा बेधडक माणूस आपला उमेदवार म्हणून उभा राहतो. आणि आता आपली जबाबदारी आहे की त्यांना अकोल्यातर्फे दिल्लीमध्ये पाठवायचं. म्हणजे जे काय आपले प्रश्न असतील ते बाळासाहेब आंबेडकर दिल्लीमधनं अकोल्याचे प्रश्न सोडवू शकतील आणि आपला विकासाचा मार्ग मोकळा होऊन जातो. आणि म्हणून मी आपल्या सर्वांसमोर परत एकदा उभं राहून हीच विनंती करतो की ह्यावेळेस जातीपातीच्या राजकारणामध्ये नाही घुसायचे, पाकिट, बाटली, दारू, मटण याच्या राजकारणामध्ये नाही घुसायचे. आपल्याला फक्त आणि फक्त वंचितांना सत्तेत पोहोचवायच्या राजकारणामध्ये आणि बाळासाहेब आंबेडकरांना निवडून देण्याच्या राजकारणामध्ये उतरायचे, बाकी काही खपवून घेणार नाही आपण. आणि आपल्याला महाराष्ट्राची आता होणारी परिस्थिती सांगतो जरा. आता मोठं पहिले हिंदू मुसलमान असा दंगल पेटवण्याचं काम इकडच्या भाजपने केलं होतं, त्याच्यावरती बाळासाहेबांनी पाणी टाकलं, तर त्यांनी नवीन दंगल पेटवायचा फॉर्म्युला उभा केला. त्यांनी काय ठरवलं की आपण इकडे मराठ्यांना पेटवू आणि बहुजनांशी लढायला लावू. म्हणून एका बाजूला आपल्याला दिसतात की मराठा समाज आरक्षण मागतोय, मराठा समाज आरक्षणासाठी आक्रमक होताना दिसतोय, आणि तसंच दुसऱ्या बाजूला आपल्याला दिसतं की भाजपने ह्याची भीती इकडच्या बहुजन समाजाला लावली आहे आणि बहुजन समाज याच्यामुळे अस्वस्थ झालाय की आमचं आरक्षण हिरावून घेतलं जाईल. पण परिस्थिती समजून घ्या, आज फक्त महाराष्ट्रामध्ये बाळासाहेब आंबेडकरच एकटे आहेत जे म्हणतात की माझ्याकडे फॉर्म्युला आहे की मी मराठा समाजाला स्पेशल आरक्षण देऊ शकतो, बहुजन समाजाच्या आरक्षणाला हात न लागू देता, बहुजन समाजाच्या ताटातलं काही न हिसकावून घेऊ देता आपण इकडच्या मराठ्यांना आरक्षण देऊ शकतो. आणि आता त्याच्यामुळे अशी परिस्थिती झाली आहे की मराठा समाज पण महाराष्ट्रभर बाळासाहेबांच्या बरोबर उठलाय आणि बहुजन समाज पण बाळासाहेबांच्या मागे उभा राहिलाय, आणि हे दोन्ही समाज मिळून एक मोठी बुलंद ताकद झाली आहे. आणि ही ताकद जी आहे ती वाजणार आहे आर एस एसच्या छातड्यावर, एवढं आपण लक्षात ठेवा. आणि म्हणून मी म्हणतो इकडे जातीपातीचं राजकारण एका बाजूला होतं, धर्माचं राजकारण दुसऱ्या बाजूला होतं, आणि सर्वांना या राजकारणापेक्षा दूर ठेवून, सर्वांना एकत्र घेऊन, सर्वांची एकत्र मूठ घेऊन पुढे जाण्याचं काम हे बाळासाहेब आंबेडकर करतायत. आणि म्हणून आपल्याला त्यांना यावेळेस काही झालं तरी जास्तीत जास्त मतांनी निवडून देऊन अकोल्याचं खासदार बनवायचंय, एवढं म्हणून मी माझे दोन शब्द थांबवतो. जय भीम, नमो बुद्धाय.